आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त Republican Party of India Athawale गटाच्या महिला आघाडीच्या वतीनं 12 मार्च रोजी शाहू स्मारक भवनमध्ये महिला शक्ती परिषद घेण्यात येणार आहे. महिलांवर होणारे अन्याय, महिला सुरक्षेसाठी असलेल्या शक्ती कायदा या विषयावर परिषदेत चर्चा होणार आहे, अशी माहिती महिला आघाडीच्या रुपाताई वायदंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडीतर्फे घेण्यात येणाऱ्या शक्ती परिषदेबाबत अधिक माहिती रुपाताई वायदंडे यांनी दिली. 12 मार्च रोजी दुपारी 1 वाजता शाहू स्मारक भवनमध्ये ही परिषद होणार आहे. रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा चंद्रकांता सोनकांबळे यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद होणार आहे. महिलांवर होणारे अन्याय, महिला सुरक्षेसाठी असलेला शक्ती कायदा या विषयावर परिषदेत चर्चा होणार आहे. तसंच समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या महिलांना रिपब्लिकन शक्ती पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. सामाजिक समतेसाठी भरीव योगदान दिल्याबद्दल तृतीयपंथी दुर्गा पिसाळ यांना सामाजिक समता पुरस्कार दिला जाणार आहे. यासह साहित्य, राजकीय आणि उद्योग क्षेत्रातील महिलांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार असल्याचं वायदंडे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला रुपाली कांबळे, पुष्पा नलवडे, दिलीप कोथळीकर उपस्थित होते.